हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहात सगळेजण? मस्त मजेत का? आम्ही पण आणि मस्त आणि मजेत आहोत. तर आजचा दिवस सगळ्यांचा सुखात आनंदात भरभराटीचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आता बऱ्यापैकी माझं सगळं काम वगैरे आवरलेलं आहे, कारण की प्रांजली यायच्या अगोदर माझं काम आवरून जातं. तर म्हटलं चला आता तुमच्यासोबत थोडासा ब्लॉग घ्यावं. आणि मी काय ऑनलाईन एक स्टँड मागवले रेसिपीसाठी, पण ते काही म्हणावं असं आलेलं नाही आहे आणि ते व्यवस्थित बसत पण नाही आहे. कशाला बसवावं ते पण कळत नाही आहे. दिसताना खूप छान दिसलं, पण ते खूप पातळ निघालं. 800 रुपयाचं आहे, पण रेसिपीसाठी खास मागवलं आहे, कारण की स्टँड वगैरे लागतात. तर हे असलं स्टँड आहे, तुम्हाला दाखवते मी. ते मागवलं आहे पण खूप पातळ आहे. असं वाटतं शॉपमध्ये जाऊन घेतलं असतं तर चांगलं भेटलं असतं, पण आता मागवलं आहे आणि ते रिटर्न पण होत नाही आहे आणि ते आता असंच अंगावर पडलं आहे. तर त्याचं काहीतरी जुगाड करावं लागणार आहे. पण त्याला मोबाईल पण लावायची भीती वाटते, इतकं पातळ आहे ते स्टँड ना, तर मोबाईल पण सरकतो आहे त्याच्यावरून. आणि किचनवर ठेवायला पण म्हणजे भीती वाटते आहे, फरशी वगैरे असते किचनची, पडला मोबाईल बाय चान्स तर तुटणार फुटणार. तर बघू आता त्याचं काहीतरी जुगाड करू. आणि ते स्टँड वगैरे लावलं तर मग कसं सारखं मोबाईल हातात ठेवून रेसिपी काढायला जमत नाही. तर रेसिपीसाठी स्टँड आवश्यकच आहे, कारण नाहीतर मग दुसरा व्यक्ती कोणतरी पाहिजे असतं शूटिंगसाठी. तर इथं काय दुसरं कोणी नाही, मी एकटीच माझी रेसिपी काढत असते आणि त्यामुळे मला स्टँडची आवश्यकता होती, तर मी मागवले. तर बघू आता हे स्टँड कसं आहे काय आहे. बघा हे असं स्टँड आहे, फोल्डेबल आहे बरं का, 360 डिग्रीमध्ये कुठं पण फिरतं. आणि ही जी कॅप आहे ही मोबाईल याच्यामध्ये ॲडजस्ट करायचा. आणि हे आपलं सोऱ्या असतो गावाकडं नाही का, सोऱ्या वगैरे नाही का असतो, त्याला नाही का खालून फळी वगैरे लावतो. तर त्या मोबाईलमध्ये दाखवलं होतं, तेव्हा याला ही किचनची स्टाईल अटॅच केलेली दाखवलं होतं. पण ही माझी किचनची जी फरशी आहे ना, फरशी त्याला हे बसत नाही आहे. आणि आता फळी कशी ॲडजस्ट करायची तर ते एक विशेष वाटतंय. ते मोबाईलमध्ये दाखवताना खूप मोठं दाखवलं आणि समोर आलं तर खूप छोटं आले. एवढ्यामध्ये किचनची स्टाईल काही बसत नाही आहे. तर बघू आता कसं आहे काय आहे. बरंच दिलं आहे त्यांनी सामान.
क्लिप वगैरे दिलेत, तर याला ॲडजस्ट करून दाखवते मी तुम्हाला. बघा आता हे असं आहे, याला ॲडजस्ट करायचं आहे, हे सगळं लावायचं आहे. ते कसं लावायचं हे मला एवढं काही नॉलेज नाही यातलं, पण बघू आता प्रांजलच्या पप्पांकडून हे सगळं मी करून घेते. कुठं कुठं काय काय माहीत नाही, तर ते काय मला ॲडजस्ट करायला जमत नाही आहे. तर त्याचं व्यवस्थित मी प्रांजलच्या पप्पाकडून शिकून घेणार आहे कसं ॲडजस्ट करायचं आहे ते, आणि मग ॲडजस्ट केल्यानंतर परत तुम्हाला दाखवेल. तर आता मी जाते खाली, प्रांजलचा आता येण्याचा टाईम झाला आहे, तर चला आता मी प्रांजलला घ्यायला जाते खाली. प्रांजल आली आहे स्कूलमधून. हाय प्रांजल. आज रेड ड्रेस होता आणि प्रांजलच्या आजोबांनी प्रांजलला नवीन नवीन ड्रेस आणलाय. प्रांजल समोरून दाखव ना. वा, मज्जा आहे तुझी. टिफिन बॅग इकडे दे ती बॅग माझ्याकडे. कुठं चालायचं? कुठं जायचं? कशाला? घरात एवढं सारं काल आणलंय ना. वेडी का? काय ना काय चुटूक पुटूक पाहिजे असं तरी. आयडेंटिटी कार्ड काढ, चल इकडं दे माझ्याकडे. काय घेतलंय ते? किंडर जॉय नाही आहे ते, जेली आहे, फ्रूट जेली. काही घेते खायला. आणि आता संध्याकाळी आम्ही आलेलो आहे DMartला. 7, 7:30, 7:45 झाले होते. आणि रियाला घ्यायचा होता किराणा सामान सगळं DMartमधून. तर मी तर घेऊन गेली होती, पण ती बाहेर गेल्यामुळं मग आमचं यावेळेस काय सोबत येणं झालं नाही. तर ती बोलली चल मग जाऊ. तर माझं पण आवरलं होतं काम वगैरे, मग म्हटलं चल जाऊया. तर तिच्यासोबत आली. आता ती घेणार आहे सगळं किराणा वगैरे सामान, घरामध्ये भरपूर सगळं लागतं. तर प्रांजल मस्तपैकी बसली आहे. प्रांजलचं चालू होतं मस्त, बघत होती इकडं तिकडं काय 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 नाही. आणि DMartमध्ये खूप सगळ्या वस्तू असतात, पण महाग पण तेवढंच असतात. काही बाय वन गेट वन असलं तर मग त्या परवडतात, पण चांगल्या वस्तू असतात. मग तिने सगळं सामान वगैरे भरलं तिथलं. मग आता आम्ही निघालो आहे सामान वगैरे घेऊन आता घराकडं. उबेर बुक केले, आता ऑटो येणार आहे. तर आता चला जाऊया घरी. तर घरी आल्यानंतर मग स्वयंपाक वगैरे केला, मस्तपैकी धपाटे केले, कोथिंबिरीचे धपाटे आणि दही. तर या सगळेजण जेवण करायला. आणि याची रेसिपी पण मी काढली आहे, तर ती रेसिपीचा ब्लॉग पण बघा तुम्ही, रेसिपीचा व्हिडिओ बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.